जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर महेशकुमार कांबळे म्हणाले की समितदादा कदम यांच्या मध्यस्थीने सांगली जिल्ह्यातील बेडग येथील कमानीचा प्रश्न मार्गी लागला. त्यांच्या प्रयत्नांमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांना शासकीय निधीतून कमान बांधण्याचे आदेश दिले. समित कदम यांनी आंबेडकरी समाजाचे फार मोठे काम केले आहे. त्यामुळे भविष्यात समस्त सांगली जिल्हा आंबेडकरी समाज हा समितदादा कदम यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, असं डॉक्टर कांबळे म्हणाले.
आज जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या स्तरावरचे मोठं युवा नेतृत्व आदरणीय समितदादा कदम यांचा वाढदिवस समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज साजरा करण्यात आला. आणि त्याला विशेष कारण असं की संपूर्ण भारत देशभर म्हणे तर देशाच्या बाहेरसुद्धा जे आंदोलन गेलं, मिरज तालुक्यातील बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या ज्या स्वागत कमानीचा विषय होता आणि त्या विषयामध्ये समस्त तिथला आमचा आंबेडकरी समाज 150 कुटुंब घरांना कुलपं घालून ज्या पद्धतीनं लाँग मार्च काढला होता, त्या आंदोलनामध्ये समस्त आंबेडकरी समाज आणि राज्य सरकार ह्यांच्यात जो संघर्ष निर्माण झाला होता तो संघर्ष कुठंतरी थांबावा आणि आंबेडकरी समाजाची जी काही भावना आहे, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आदरणीय समितदादा कदम यांनी महत्त्वाचं पाऊल उचललं. या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांनी विनंती केली, आमचं शिष्टमंडळ बोलावून घेतलं आणि त्यानंतर या सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना फडणवीस साहेबांनी आदेश दिले की या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला फंड शासनाकडून देण्यात यावा आणि त्या पद्धतीनं समितदादा कदम यांनी फार मोठं कार्य या आमच्या आंबेडकरी समाजासाठी केलेलं आहे, ते आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आज त्यांनी केलेलं मदत आज पूर्णत्वास गेलेली आहे. बेडगेतली जी काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान होती आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्यातला या सर्वांच्या वतीनं आदरणीय समितदादा कदमांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. आणि असंच आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या पाठीशी समितदादा कदम यांनी उभं राहावं अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.